सर्वांना नमस्कार. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की मी हा व्हिडिओ शतश्री ख्वाबघर बनवणार आहे. शतश्री ख्वाबघर म्हणजे जिथे आम्ही आमचे स्वप्न पूर्ण करण्याची एक प्रयत्न करत असतो. आणि आज दिवाळीची सगळी गडबड आहे, तुमचीही दिवाळीची गडबड असेल, दिवाळीची सगळी तुम्ही घराची साफसफाई केली असेल. हे आमचं ख्वाबघर आहे. इथं दिवाळीची खूप सारी धामधूम असते, कारण आमचं मेन प्रॉडक्ट उटणं हे दिवाळीचं असतं. तर 2 महिने इथे भरपूर सारा आमचा गोंधळ चालू असतो. आज आम्ही सगळं छान स्वच्छ करणार आहोत आणि तुम्हाला त्याचा एक छान व्लॉग देणार आहोत. तुम्हालाही तुमची काही स्वप्न असतील आणि ती स्वप्न तुम्ही एखादी अशी एक परफेक्ट काय म्हणता येईल आपण एक अशी जागा असते की तिथे गेल्यानंतर आपल्याला छान वाटतं, तिथे गेल्यानंतर आपल्याला आयडियाज येतात, तिथे गेल्यानंतर आपल्याला ते आयडियाज सत्यात उतरवण्याची एक हिंमत येते. तर अशी एक जागा म्हणजे माझं शतश्री ख्वाबघर आहे. तर तुम्ही बघू शकता आता सध्या सगळीकडे अस्ताव्यस्त वातावरण आहे आमचं शतश्री ख्वाबघर. आणि हे आमचं प्रिन्सिपल आहे की तुम्ही जसे आहात तसे सुंदर आहात, फक्त स्वतःची काळजी घ्या. तर आता हे शेवटचे काही ऑर्डर्स आहेत त्या आम्ही पॅक करणार आहे आणि मग आम्ही छानपैकी आमचं ख्वाबघर सजवणार आहोत. तुम्हाला या पूर्ण ब्लॉगमध्ये ते दिसणार आहे. एक दोन दिवसाच्या टप्प्यात आम्ही हे सगळं करणार आहे, पण तुम्हाला हा अनुभव सगळा एकाच ब्लॉगमध्ये मिळणार आहे. आमचा ख्वाबघरच्या समोर मेन रोड आहे, पण तिथे आम्ही समोर एक छानपैकी शेणाने घेरूने सारवून छान आम्ही एक कलाकृती करणार आहोत, तीही तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही हा व्लॉग नक्की बघा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कसा वाटतो तेही सांगा. ख्वाबघरबद्दल खूप सारं बोलण्यासारखं आहे, ते मी तुम्हाला येत्या व्लॉग्समध्ये सांगलच, म्हणजे हळूहळू टप्प्याटप्प्यात आपण त्याबद्दल बोलूच. पण हा एक इंट्रोडक्टरी व्लॉग माझ्या शतश्री ख्वाबघरबद्दल आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. Thank you. दिवाळीच्या दिवसात या सगळ्या सीझनमध्ये प्रत्येक कप्प्यात तुम्हाला उटण्याचे बॉक्स दिसतील, असा सगळा गोंधळ आम्ही करून ठेवलाय. आता दिवाळी म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिले आपले भांडे साफ करायचे असतात, खरं आहे की नाही? तर माझी PhD सुरू झाली होती, तर त्यावेळेस PhD सुरू झाली आणि लगेच लॉकडाऊन झालं, कोविड आला. तर कोविडमुळे आम्हाला आमचे लॅब सगळ्या बंद होत्या. तर मला एक पर्याय शोधायचा होता की मी कुठे एक्स्ट्रॅक्शन करणार माझ्या प्रोडक्टचं. तर मग माझं ख्वाबघर मी मला रिसर्चचा माझी लॅबही बनवली, पण त्यासाठी लागणारे काही इन्स्ट्रुमेंट मला मागवावे लागले. तर आता दिवाळी आहे, तर मग तुम्ही तुमच्या घरातली भांडी साफ करत असाल आणि मी माझ्या ख्वाबघरमधली ही सारी भांडी साफ करणार आहे. हे तुम्हाला दिसतंय? जर तुम्ही सायन्सचे स्टुडंट असाल तर मला सांगा बरं हे कोणतं इन्स्ट्रुमेंट आहे. आणि ही आहे आमची प्रिंटिंगची पेटी. यात आमचं प्रिंटर आहे, जे लेबलसाठी लागतं. सोप मेकिंगमध्ये ज्यावेळी तुम्ही स्मॉल स्केल बिझनेस वाले असतात, त्यावेळेस तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी थोड्या थोड्या अशा शिकाव्या लागतात की खूप वेळा पडावं लागतं आणि पडूनच परत उभं राहावं लागतं. तसाच काहीशे काही इन्स्ट्रुमेंट माझ्याकडे आहेत जे की मला तितके गरजेचे वाटले नाही किंवा ते एक फेल्ड एक्सपेरिमेंटच होता आमचा. तर त्यापैकीच हे एक इन्स्ट्रुमेंट आहे. सोप कटिंगचं इन्स्ट्रुमेंट आहे, पण आम्ही जास्त करून ते वापरलं नाही म्हणून ते तसंच पडलेलं आहे. पण दिवाळीमुळे सगळं साफच करावं लागेल. दिवाळीची साफसफाई करताना मला एक छान माझं गिफ्ट सापडलं आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवते. हे माझ्या बहिणीने माझ्यासाठी बनवलेलं. तिला कधी हँडमेड वस्तू कोणासाठी बनवताना मी अजूनपर्यंत बघितलेलं नव्हतं, पण इतकी जास्त क्रिएटिव्हिटी बघून मी शॉक झालेली. या तुम्हाला सगळी दाखवते लुकिंग कसं आहे. हे या पद्धतीने असं बाहेर येतं. थोडंसं त्याचं डिसफंक्शन झालं आहे, वरतून एक फोटोही यायचा त्याबरोबर. हे सगळं तिने हँडमेड तिच्या हाताने बनवलेलं, यात बटर पेपर वगैरे टाकून. त्यानंतर इथे एक बो होता, तो ह्या पद्धतीने ओपन व्हायचा. व प्रत्येक यात हे झूम कर, हे बघ, प्रत्येक चिटमध्ये एक मेसेज होता. तेरा मुझसे है पहले का नाता कोई. आणि हेच गाणं मी तिच्या संगीतसाठी छानपैकी आम्ही एक परफॉर्मन्स बसवला होता. इथे एक आहे मेसेज. असे प्रत्येक चीटमध्ये मेसेजेस आहेत. त्यानंतर ही पण अशा पद्धतीने आमचे फोटोज इथे. त्यानंतर यात तुम्हाला समजेल की ते मी काय बोलत होते, ज्या पद्धतीने हे समोर असं, आणि हे सगळं तिने हँडमेड बनवलं आहे. फोटोवरती ओढल्यानंतर खाली मेसेज यायचा. अशी क्रिएटिव्ह बहीण मला लाभल्याबद्दल देवाचेच आभार मानावे लागतील. <laughs> फाईल साफ करायला घेतलं आहे आणि फाईल उचकताना एक मेमरी लेनमध्ये गेल्यासारखं वाटतंय, कारण 2019 पासूनचे सगळेच बिलं आहेत. त्यानंतर शतश्री ख्वाबघर ज्यावेळेस बनवत होते त्यावेळेस खिळ्यापासून फर्निचरपर्यंत, त्यानंतर AC पर्यंत सगळी बिलं जशीच्या जशी जपून ठेवली आहे. तुम्हाला तर माहीतच आहे जपायला आपण किती पक्के आहोत. संक्रांतीच्या वेळेस मी एक छोटंसं कॅम्पेन केलं होतं. संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावातील महिलांपर्यंत, प्रत्येक गावातून 1 ते 2 रिप्रेझेंटेटिव्ह आम्हाला पाहिजे होते आणि त्यासाठी आम्ही काही फॉर्म्स बनवले होते आणि ते फॉर्म्स असे बनवून त्यांचे काय काय इंटरेस्ट असतील, आमचे प्रॉडक्ट काय, आमचे प्रॉडक्ट कशा पद्धतीने काम करतात, अशी सगळी माहिती आम्ही त्यांना दिलेली. इतके छान छान काही काही फॉर्म्स आहेत ना, त्यांचे फीडबॅक आहेत ना, कधी जर वाटलं ना आपल्याला असं बसली निवांत तर छान वाचते आणि यातून मला खूप जास्त बळ मिळतं कामासाठी. आणि इतक्या छान छान काही काही महिला सगळ्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत, काही शिवणकाम करणाऱ्या महिला आहे की ज्यांना त्यांच्या धंद्यासोबत एक जोडधंदा पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना हे पण दिलं होतं की म्हणजे आमचं एक कन्सेप्ट अशी पण होती की स्त्री एकाच वेळी 100 प्रकारच्या भूमिका निभावू शकते आणि हे काहीच वेगळं नाही आहे. एक स्त्री रोजच्या आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका निभावतच असते आणि आम्ही आमच्या शतश्रीच्या लोगोमध्ये आम्ही तेच सांगतो की एक स्त्री 100 प्रकारचे काम करू शकते म्हणून शतश्री असते ती. तर शतश्री हर्बल्सचं हे सगळं अशी फाईल्स बघताना खूप छान वाटतंय. असा एवढा डाटा आहे आमच्याकडे आणि त्यातनं आम्ही काही रिप्रेझेंटेटिव्ह काढलेल्या पण आहेत आणि त्या आमच्यासोबत छान काम करतायत. त्यांना आमच्याकडून खूप शिकायला मिळतं आणि आम्हाला त्यांच्याकडून त्याच्यापेक्षा जास्त शिकायला मिळतं. तर चला चला आता आवरूया पटकन, कारण खूप सारं काम बाकी आहे. काही कुरिअर्सचे जे आपले रिसीट असतात ना, तर त्या रिसीट आम्ही जपून ठेवल्या आहेत. तर ह्या रिसीट साधारणतः 9 ऑगस्ट 2019 अशा पद्धतीच्या आहेत. तुम्ही बघू शकता. हे जवळ आहे, हे दाखव. जुन्नर, वाशिम, पुणे, त्यानंतर ही आहे राहता, फुरसुंगी, हवेली. हे बघू शकता तुम्ही 8/8/2019 इंदोर, जालना, हवेली आणि अशी सगळी बिलं आहेत ही. ही काही 2019ची आहेत, काही त्याच्या पुढची आहेत, 22ची आहेत, काही काही 23ची आहेत. असे सगळे पूर्ण हे 2 वर्षाचे आहेत आणि बाकीचे नंतरचे आपले डिजिटल सगळ्या रिसीट आहे, कारण आपण नंतर शिप रॉकेटचं स्वतःच एक फ्रँचायझी घेतली, त्यामुळे ते आपण आता स्वतःच सगळे कुरिअरचे पार्सल्स असतात ते आपण स्वतः आपल्या कंपनीतर्फे करत असतो. हे पहिले आपल्याला एका ठिकाणी जाऊन तिथून कुरिअर करावं लागायचं, पण छान आहेत या मेमरीज.
ॲमेझॉनच्या इनव्हॉइसची फाईल आहे. तर छान वाटतं याच्यात बघितल्यावर. काही साधारणतः मला असा अंदाज वाटतोय, हा 2022ची ऑर्डर आहे. हे 22च्या ऑर्डरमधल्या आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा सोप हा ऑर्डर केला होता, ॲमेझॉनवर ॲड केला होता, तर त्यावेळेसच्या ह्या सगळ्या रिसीट आहेत. अशा छान ठेवलेल्या आहेत. आम्ही मंथ वाईज आम्ही याचं हे केलेलं आहे. ज्यावेळेस पहिल्यांदाच ॲमेझॉनवर अपलोड केलं आणि माझ्या गावातून ॲमेझॉनचं पार्सल जाणारं आमचं मे बी पहिलंच असेल, किंवा दुसरे कोणाचे पार्सल गेले असतील तर ते तुम्ही कमेंट करून सांगा. ॲमेझॉनचे पार्सल आलेले आहेत, पण इथून कोणाचं गेलेलं असेल तर नक्की मला सांगा. आणि हे पण आम्हाला आमची एक अचिव्हमेंट वाटते की आजपर्यंत संगमनेरवरनं आमच्याकडे ॲमेझॉनचे पार्सल्स यायचे, पण आमच्याकडून घेऊन जाऊन महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी, भारतात वेगवेगळ्या ठिकाणी हे पार्सल्स गेले. ही आमची एक अचिव्हमेंट आम्हाला वाटते आणि आम्हाला खूप छान वाटतंय, प्राऊड वाटतंय. आम्ही शतश्री हॅम्परसोबत लेटर्स द्यायचो आणि ते लेटर्स असे पोस्टकार्डवर लिहून द्यायचो. तर त्यातील काही रिकामे पोस्टकार्ड मला भेटलेले आहेत, जे की मी प्रिझर्व करून ठेवलेले असतील. आणि हे एक लेटर आहे, मे बी हे रक्षाबंधनचं लेटर आहे. हे तुम्ही बघू शकता, एका बहिणीने भावासाठी लिहिलेलं आहे, मनाली राऊत हिने. हे बघू शकता तुम्ही. असे छान एक मेसेज जायचा प्रत्येक गिफ्ट हॅम्परसोबत. मला एक सांगा, आता पोस्टकार्ड ह्याच कलरचे आहे की वेगळ्या कलरचे येतात हो? कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि मी असंही ऐकलंय की 1 सप्टेंबरपासनं पोस्टल सर्व्हिस, कुरिअर सर्व्हिस काहीतरी बंद झाली आहे इंडियन पोस्टची. खरं आहे का? ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. एका दिवाळीच्या एक्झिबिशनमध्ये आम्हाला असं कस्टमाइज लोगो करून आकाशकंदील मी बनवला होता शतश्री ख्वाबघरसाठी. आणि हा मी असाच जपून ठेवला आहे. याला एक वर्ष याला लावलं होतं आपण आणि नंतर आम्ही हा इथे असाच जपून आपली एक आठवण म्हणून ठेवला आहे. कसा वाटतंय तुम्हाला कस्टमाइज आकाशकंदील?
दिवाळीला आपण घरातील कोपरान कोपरा का साफ करतो याची कारणं तुम्हाला माहीत आहे का हो? लक्ष्मी स्वच्छ घरात वास करते असं म्हणतात. त्या लक्ष्मीला आपण आवाहन करत असतो. त्यासाठी घरातील कानानकोपरा आपली आई आणि घरातील सगळेच मिळून साफ करत असतात. हेही माझं एक घरच आहे आणि हे साफ करण्यात मला खूप मजा येते पहिल्यापासूनच. मी आईला पहिले म्हणायचे की आई, तू कशाला स्वतःच्या हाताने साफ करत बसली आहे, आपण अजून तुला मदतीला कोणीतरी बघू. पण माझ्या आईचं कायमचं असायचं की स्वतःच्या हाताने साफ करायची मजा काही वेगळीच असते. <laughs> तसंच काहीसं माझं झालं आहे. एक वेगळा आनंद मिळतो स्वतःच्या हाताने सगळे भिंती साफ करण्यात आणि तो या कामातून कितीही थकवा आला तरी तो एक वेगळाच आनंद देऊन जातो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? दिवाळीची साफसफाई स्वतःच्या हातानं करण्यात किती मजा आहे? नक्की सांगा मला.
दिवस संपत आलाय आणि आता प्रिंटर आणि थोडं टेबल हाच बाकी आहे. ऑफिसचा अर्धा भाग, ख्वाबघरचा अर्धा भाग आम्ही साफ केलंय. माझ्यासोबत माझी टीममेट पण आहे, पण ती कॅमेऱ्यासमोर येत नाही. तर आम्ही दोघींनी मिळून सगळं स्वच्छ केलंय, अर्धा भाग. आणि अर्धा भाग मला असं वाटतंय की दुसऱ्या दिवशी उद्या करावं लागेल, कारण आमच्या दोघींची एनर्जी फुल, बॅटरी फुल संपली आहे. आता मी प्रिंटर साफ करते आणि ती राहिलेला थोडासा भाग साफ करेल आणि मग आम्ही दोघी सुट्टी घेऊ. हा आत्ता दिसतोय तसा डिस्प्ले नेक्स्ट व्हिडिओमध्ये नसणार आहे. इथे आम्ही खास दिवाळीचं एक मस्त डिस्प्ले बनवणार आहोत. तर आम्ही काय करणार आहोत यासाठी Part 2 नक्की पहा. शतश्री ख्वाबघरमधलं हे डिस्प्ले बॉक्स कशासाठी बनवलं आणि त्याचं एक वेगळ्या प्रकारचं रिप्रेझेंटेशन ह्या दिवाळीला आम्ही करणार आहोत. त्यामुळे Part 2 नक्की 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 पहा. Thank you everyone.